हाय, कसे आहे सर्वजण? मजेत? मी सुद्धा मजेत. आणि मी बघा कुठं आहे, मी आहे माझ्या माहेरातच आहे, दूर नाही जास्त. कारण की आजोबा, आपलं नगर कोणचं आहे हे? हा, धनगरपुरा आहे. आणि मी इथं जवळच आहे घराच्या माझ्या, म्हणजे जास्त दूर नाही, 15-20 मिनिटाच्या अंतरावर आहे. मी इथं शॉर्ट व्हिडिओ बनवायला आली होती, पण मला माहिती नाही यांना सर्वांना माझे व्हिडिओ आवडतात म्हणून. सर्व इथं बघा खूप गर्दी झाली आणि वहिनी पण नेहमी बघत असतात आणि सर्वजण आहेत, काकासुद्धा बघतात, काकूसुद्धा. आणि हे सर्व कॉमेडी व्हिडिओमध्ये आहेत आता. आणि काकूनी पण माझ्याशी comedy video बनवली, यांना सर्वांना आवडतात. आणि मला खूप छान वाटलं की माझ्या माहेरामध्ये सर्वांना माझे व्हिडिओ आवडतात आणि नेहमी बघत असतात. तर यांचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद, कारण की यांना माझे व्हिडिओ आवडतात. आणि तुम्ही सुद्धा शेअर करा, लाईक करा आणि असाच सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या. तर चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. हा छोटासा ब्लॉग नक्की बघा. ही सर्व माझी माहेरची माणसं. <laughs>